बहीण योजना जुलै महिन्याचा तेरावा हप्ता अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. आत्ताच आता पत्रकार परिषद संपली असून पत्रकार परिषदेमध्ये राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची घोषणा या ठिकाणी जाहीर केली आहे. यामध्ये आता राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांनी आता लाडक्या बहिणींसाठी दिलासा देणारा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे जमा केले जाणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना ज्या बातमीची प्रतीक्षा लागली होती अखेर ती बातमी या ठिकाणी समोर आली असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे आता जमा केले जाणार आहेत. सोबतच आता बैठकीमध्ये राज्य सरकारने अजून दोन महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी जाहीर केले असून यामध्ये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता तर जमा होणारच आहे, मात्र त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता वितरित करण्यास राज्य सरकारने मान्यता दिली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जास्त रक्कम ही जमा होणार आहे. यामध्ये आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता अशी रक्कम आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर आता यामध्ये विशेष महत्त्वाची बाब जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो काही लाडक्या बहिणींना आता एक हजार पाचशे रुपये तर काही लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये अशा पद्धतीने आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप केला जाणार असल्यामुळे आता अनेक लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा डबल मिळणार आहे. त्याचबरोबर आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप करण्यासाठी पहिला टप्पा आता लवकरच सुरू होत आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो आता साधारणतः तीन टप्प्यांमध्ये वाटप केला जाणार आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये राज्य सरकारने दहा जिल्ह्यांची यादी जाहीर केली असून आता सर्वात आधी दहा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये पंधरा जिल्हे असतील आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा केला जाणार आहे. म्हणजेच की साधारणतः दोन ते ती-, तीन टप्प्यांमध्ये जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी वाटप केले जाणार आहेत. त्याचबरोबर आता सहा बँकांची देखील या ठिकाणी यादी जाहीर झाली असून आता सर्वात आधी सहा बँकेमध्ये जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा केला जाणार आहे. आणि या सहा बँकेपैकी कोणत्या एका बँकेमध्ये जर तुमचा अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा केला जाणार आहे. तर मग आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बँकेमध्ये जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा केला जाणार आहे, त्यानंतर तुमच्या बँक खात्यावरती नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे, त्यानंतर कोणत्या लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा तेरावा हप्ता एक हजार पाचशे रुपये, कोणत्या लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयांचा देण्यामध्ये येणार आहे आणि त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता देखील कसा मिळवायचा, म्हणजेच की सविस्तर अशी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक ऐकत चला.
तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना जून महिन्याचा हप्ता जुलै महिन्यामध्ये वितरित करण्यामध्ये आलेला आहे. त्यामुळे योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांमध्ये आता समाधानाची भावना पाहायला मिळत आहे. म्हणजेच की आता जून महिन्याचा बारावा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा झालेला आहे. मात्र आता सर्वांचे लक्ष जुलै महिन्याच्या हप्त्यावर लागले असून आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात असून आता त्यातच लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, योजनेचा लाभ नियमित मिळावा, हप्त्याचे वितरण वेळेवर व्हावे यासाठी आता राज्य सरकार पावले उचलत असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे आता थेट जमा केले जाणार आहेत. राज्य सरकारने पत्रकार परिषद घेतली असून यामध्ये देखील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आलेला आहे. पत्रकार परिषदेमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा असतील यांनी देखील आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. आता काही लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा तेरावा हप्ता डबल देण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की काही लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा तेरावा हप्ता एक हजार पाचशे रुपये तर काही लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयांचा देण्यामध्ये येणार आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयांचा हप्ता मिळणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. त्याचबरोबर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, बैठकीमध्ये आता सरकारने महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी जाहीर केले असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा देखील हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता अशा पद्धतीने आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा, ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. आणि त्यानंतर सर्वात आधी कोणत्या बँकेमध्ये आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे जमा केले जाणार आहेत, सविस्तर जिल्ह्यांची आणि बँकांची लिस्ट देखील आपण पुढे पाहणार आहोत, फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा हे आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी म्हणजे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता जमा करण्यासाठी राज्य सरकारने आता मान्यता दिली असून आता पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा, तर एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेप्रमाणे तुम्हाला ज्याप्रमाणे एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता देण्यामध्ये येत आहे, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून पात्र असणाऱ्या महिलांना गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता देण्यामध्ये असतो. वर्षाचे या ठिकाणी तीन हप्ते देण्यामध्ये येत आहेत, प्रति हप्ता आठशे तीस रुपये याप्रमाणे तीन हप्ते म्हणजेच की यांची जर बेरीज केली तर साधारणतः दोन हजार चारशे नव्वद रुपये अशी थेट रक्कम लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून आता तुमच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. याच्यासाठी काय करणे महत्त्वाचे असणार आहे तर आता तुमच्या घरातील जो गॅस आहे तो आता महिलेच्या नावावरती असणं आवश्यक आहे. म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून तुम्हाला जर आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळवायचा असेल तर याच्यासाठी तुमच्या घरातील गॅस हा महिलेच्या नावावरती म्हणजेच की तुमच्या नावावरती असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे, कारण की फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता हा जमा केला जात असतो. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर आता तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊन अर्ज करू शकता. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि अर्ज करण्यासाठी तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊन अर्ज करू शकता. सोबतच तुम्ही तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये किंवा तहसीलमध्ये देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये चौकशी करू शकता. त्यानंतर तुम्हाला सर्व माहिती या ठिकाणी पाहायला मिळेल. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळवण्यासाठी तुम्ही तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये जाऊन किंवा तहसीलमध्ये जाऊन किंवा गॅस एजन्सीमध्ये जाऊन माहिती मिळवू शकता आणि त्याप्रमाणे तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पात्र असाल आणि तुम्हाला वर्षाकाठी या ठिकाणी तीन हप्ते देण्यामध्ये येणार आहेत. प्रति हप्ता आठशे तीस रुपये याप्रमाणे वर्षाचे तीन हप्ते म्हणजेच की साधारणतः दोन हजार चारशे नव्वद रुपये अशी रक्कम तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाईल. अशा प्रकारे तुम्ही नक्कीच गॅस सिलेंडर योजनेचा म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णेचा या ठिकाणी लाभ हा शंभर टक्के मिळवू शकता. तर आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा हे तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता लाडकी बहीण योजनेचा आता पहिला टप्पा सुरू केला जाणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो साधारणतः आता तीन टप्प्यांमध्ये वाटप केला जाणार असून यामध्ये आता पहिल्या टप्प्यासाठी साधारणतः आपल्याला दहा जिल्हे पाहायला मिळत आहेत. आता हे दहा जिल्हे कोणते आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी आता राज्य सरकारची अर्जंट सूचना पाहायला मिळत आहे, ती म्हणजेच की आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला अर्जंट महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. आता कोणतं काम करावं लागणार आहे ते आपण थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा तेरावा हप्ता फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला तुमच्या जवळच्या असलेल्या एखाद्या ई सेवा केंद्रावरती जाऊन तुम्हाला चेक करायचं आहे की तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे. याकरिता तुम्ही बँकेमध्ये देखील जाऊन चेक करू शकता. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर तुमचे जे आधार कार्ड आहे हे जर तुमच्या बँक खात्याशी जर लिंक असेल तरच तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यामुळे तुमचे जे आधार कार्ड आहे ते जर तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर तुम्ही हप्त्यापासून वंचित राहू शकता. त्यामुळे तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नाही की लिंक आहे की नाही हे चेक करा. जर लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला लिंक करणे अत्यंत आवश्यक आहे, कारण की आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे आता जमा केले जाणार आहेत. अशा पद्धतीने आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती आता पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्याचबरोबर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे आता पहिला टप्पा लवकरच सुरू करण्यामध्ये येणार आहे. आता यामध्ये कोणते दहा जिल्हे आहेत ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर यामध्ये आता पहिला जिल्हा आपल्याला बीड पाहायला मिळत आहे. आता बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार आहेत, त्यांनी देखील आता लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचा निर्णय जाहीर केलेला आहे. बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे आणि या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा देखील हप्ता जमा होणार आहे. आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा हे तर आपण पाहिलेच पाहिलेच आहे. अशा प्रकारे तुम्ही देखील गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळवू शकता. त्यानंतर आता दुसरा जिल्हा जर पाहायला गेला तर पुणे असेल, या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी हप्त्याची रक्कम जमा केली जाणार आहे. त्यानंतर या ठिकाणी जर पाहायला गेलं तर मुंबई असेल, मुंबई मुंबई देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता सर्वात आधी पैसे जमा केले जाणार आहेत. त्याचबरोबर आता चौथा जिल्हा जर पाहायला गेला तर नागपूर असेल, या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा केला जाणार आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. त्यापूर्वी आता कोणत्या लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये आणि कोणत्या लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता मिळणार आहे ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता लाडकी बहीण योजनेचा जो जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आहे तो काही लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये आणि काही लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपये अशा प्रकारे देण्यामध्ये येणार आहे. याचं मुख्य कारण जर पाहायला गेलं तर ज्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचा बारावा हप्ता अद्याप मिळाला नाही, म्हणजेच की पात्र असून सुद्धा निकषामध्ये बसत असताना सुद्धा ज्या पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचा बारावा हप्ता अद्याप देण्यामध्ये आला नाही, म्हणजेच की काही कारणास्तव किंवा तांत्रिक अडचणीमुळे ज्या पात्र लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी देण्यामध्ये आले नाहीत, अशा लाडक्या बहिणींना जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि या ठिकाणी जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने तीन हजार रुपयांचा हप्ता देण्यामध्ये येणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंतचे सर्व हप्ते देण्यामध्ये आले आहेत अशा लाडक्या बहिणींना फक्त आता जुलै महिन्याच्याच तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये म्हणजेच की काही लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये आणि काही लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने आता जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे वाटप हे केले जाणार आहे. त्यानंतर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता सर्वात आधी सहा बँकेमध्ये पैसे जमा केले जाणार असल्यास देखील या ठिकाणी बातमी समोर येत आहे. आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर सर्वात आधी मोठ्या बँकेमध्ये म्हणजेच की एस बी आय बँक असेल, H D F C bank असेल, म्हणजेच की यासारख्या मोठ्या बँकेमध्ये सर्वात आधी पैसे जमा केले जाणार आहेत आणि सहकारी आणि ग्रामीण बँकेमध्ये हप्ता मिळण्यास एक ते दोन दिवस या ठिकाणी मागे पुढे होऊ शकतो, म्हणजेच की हप्ता मिळण्यास या ठिकाणी थोडाफार उशीर होऊ शकतो. एकंदरीत जर पाहायला गेलं तर मोठ्या बँकेमध्ये जर तुमचा अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत आणि सहकारी किंवा ग्रामीण बँकेमध्ये जर तुमचा अकाउंट असेल तर हप्ता मिळण्यास एक ते दोन दिवस होऊ उशीर होऊ शकतो, म्हणजेच की एक ते दोन दिवस या ठिकाणी हप्ता मागे पुढे होऊ शकतो. अशा पद्धतीने जुलै महिन्याचा तेरावा हप्ता मोठ्या बँकेमध्ये आधी जमा केला जाणार आहे. यामध्ये आता एस बी आय बँक असेल, या देखील बँकेमध्ये सर्वात आधी पैसे जमा होतील. त्यानंतर H D F C bank असेल, जर या बँकेमध्ये तुमचे अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत. त्यानंतर I C I C I bank असेल, त्यानंतर या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्र असेल, म्हणजेच की मोठ्या बँकेमध्ये सर्वात आधी जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी आता जमा केले जाणार आहेत. त्यानंतर आता अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी जाहीर या ठिकाणी करण्यामध्ये आलेली आहे. यामध्ये आता या ठिकाणी अमरावती असेल, लक्षपूर्वक ऐकत चला, अमरावती देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी पैसे जमा केले जाणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी लातूर असेल, परभणी असेल, या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत. त्यानंतर आता लक्षपूर्वक ऐकत चला, पालघर असेल, त्यानंतर ठाणे असेल, म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर पहिल्या टप्प्यामध्ये साधारणतः दहा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये रक्कम जमा होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये पंधरा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत. म्हणजेच की साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आता जमा केला जाणार आहे. आता सर्व काही अपडेट पाहिले आहे, मात्र त्यानंतर आता नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी मिळणार आहे ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप करण्याकरिता साधारणतः या ठिकाणी आता तीन तारखा समोर आल्या आहेत. लक्षपूर्वक ऐकत चला, न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून आता तीन तारखा या ठिकाणी समोर आल्या आहेत. आता समोर आलेल्या माहितीनुसार याच महिन्यामध्ये म्हणजेच की जुलै महिन्यामध्ये जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. यामध्ये आता पहिली महत्त्वाची तारीख म्हणजे चोवीस जुलै आहे. लक्षपूर्वक ऐकत चला, चोवीस जुलैपासून पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा होतील अशा पद्धतीची माहिती आहे. मात्र जर काही कारणास्तव किंवा तांत्रिक अडचणीमुळे जर चोवीस जुलै रोजी जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे जर जमा झालेच नाही तर त्यानंतर मग एकोणतीस जुलै महत्त्वाची तारीख आहे, कारण की एकोणतीस जुलै या दिवशी या ठिकाणी नागपंचमी असल्यामुळे या मुहूर्तावर राज्य सरकार जुलै महिन्याचा हप्ता जाहीर करू शकतो. जर या देखील तारखेला म्हणजेच की एकोणतीस जुलै रोजी देखील काही कारणास्तव जर हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये आलाच नाही तर मग या ठिकाणी नऊ ऑगस्ट रोजी फिक्स लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा या ठिकाणी करण्यामध्ये देईल. कारण की नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधन असल्यामुळे मग चोवीस आणि एकोणतीस तारखेला जर हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये आलाच नाही मग शंभर टक्के नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधन या दिवशी मग हप्ता जमा केला जाईल. अशा प्रकारे या ठिकाणी हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर समोर आलेल्या माहितीनुसार चोवीस जुलैपासून हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. जर काही कारणास्तव चोवीस तारखेला हप्ता जमा झाला नाही तर मग एकोणतीस जुलै रोजी, कारण की एकोणतीस जुलै रोजी नागपंचमी असल्यामुळे या तारखेला हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. जर कदाचित या दोन्ही तारखेला म्हणजेच की चोवीस आणि एकोणतीस तारखेला जर जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप झालाच नाही तर मग या ठिकाणी शंभर टक्के नऊ ऑगस्ट रोजी, लक्षपूर्वक ऐकत चला, नऊ ऑगस्ट रोजी या ठिकाणी मग जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जाहीर केला जाईल. कारण की नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधन असल्यामुळे या मुहूर्तावर या ठिकाणी हप्ता जाहीर केला जाऊ शकतो. अशा पद्धतीने हप्त्याचे वाटप केले जाणार आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.